नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना neet UG 2025च्या परीक्षेनंतर अगदी पेपर ॲनालिसिस अगदी फास्टेस्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना एक सर्वात महत्त्वाची एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगण्यासाठी आलेलो आहे की 720 पैकी 720 मार्क्स मिळवणारा संपूर्ण भारत देशामध्ये एकही विद्यार्थी असणार नाही असं आमचं प्रेडिक्शन आहे. फिजिक्समध्ये जवळपास 100पेक्षा जास्त मार्क्स मिळवणं कठीण झालेलं आहे. बायोलॉजीमध्ये सुद्धा 330पेक्षा जास्त मार्क्स मिळवणं थोडं कठीण आहे. केमिस्ट्रीमध्ये 135पेक्षा जास्त मार्क्स मिळवणंसुद्धा कठीण झालेलं आहे. एकंदरीत कट ऑफवरती ड्रास्टिक परिणाम होणार आहे. दरम्यान 50 ते 70 मार्कांनी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये डिफरन्स राहू शकतो. प्रायव्हेट कॉलेजचा 520 कट ऑफ राहील आणि गव्हर्नमेंट कॉलेजचा 570च्या आसपास राहील. आपल्या सर्वांना एक विद्या आराधना अकॅडमी लातूर याची एक आन्सर की एका पेपर सेटची आलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही ते अपलोड करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांचे तो पेपर असेल तो तपासून घ्या. तुम्हाला सर्व प्रकारच्या आन्सर की अगदी एक अर्ध्या ते एक तासामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन काउन्सिलिंगची प्रोसेस अगदी इझी लेवलला पर पाहिजे असेल तर संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशातील ऑल इंडिया काउन्सिलिंगपासून ते स्टेट काउन्सिलिंगपर्यंत, MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंतच्या सर्व गोष्टीसाठी आपल्याला आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तुम्हाला कितीही मार्क पडू द्या, 100% आपल्याला योग्य गायडन्स मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्यामधील आघाडीच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना आन्सर की आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही पाहून घ्या. आता सध्याच्या मितीला फक्त एकच सेट पाठवलेला आहे. सर्व प्रकारच्या सेटचे आन्सर की अगदी एक तासाच्या आत तुम्हाला मिळतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.